ताई, काय सांगाल ताई, तुम्ही नाना पटोले यांनी देखील महिलांना यावेळेस लोकसभेत ज्या पद्धतीने उमेदवार देण्यात येईल त्या पद्धतीने विधानसभेत देखील अधिकांश प्रमाणात जागा देण्यात येईल असं सांगितलं, तुम्ही देखील पन्नास टक्क्याची मागणी केली.
आलेले वरिष्ठ तर आहेत, परंतु नागपूरचे आपले चार पदाधिकारी, आपल्याकडनं एक नाव आहे परंतु तुमचे ते स्थानिक आहेत, ते चार पदाधिकारी जालना म्हणजे मराठवाड्याचा एक प्रतिनिधी तात्यासाहेब सावंत, हातवर करा म्हणजे लोकांच्या लक्षात येतंय, म्हणजे मराठवाड्याचा प्रतिनिधी म्हणून आपण त्यांना नेलं होतं.
आपण बघितलं की आता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यात चार महिलांना तिकीट दिलं आणि ज्या चार महिलांवरती पक्षाने विश्वास टाकितला तो विश्वास त्यांनी सार्थ करून दाखवला. आणि आता विधानसभेचे इलेक्शन येत्या दोन महिन्यात होणार आहे आणि अनेक महिला जिल्हा अध्यक्ष असतील, चांगल्या सक्रियपणे काम करणाऱ्या महिला असतील, त्यांनी विधानसभेच्या तिकिटा मागितल्या आहे.
विदर्भाचा प्रतिनिधी म्हणून आपण माहुलकर यांचं नाव दिलेलं होतं. त्यानंतर नागपूरचे योगेश सायवनकर त्या ठिकाणी होते. हातवर करा योगेशजी, लोकांना दिसू द्या.
आणि ज्या ज्या महिला मेरिट लिस्टवर येईल, पक्षाच्या सर्वेमध्ये येईल, त्यांना शंभर टक्के तिकीट ही आमच्या पार्टीकडून दिल्या जाईल.
आपल्या नागपूरचे अध्यक्ष समीर या ठिकाणी हांडे उपस्थित होते.
ताई, आपण भाषणातून उल्लेख केला ज्या पद्धतीने पुरुषांना जेवढे सोयीस्कर राजकारण असतं तेवढं महिलांना नसतं.
आणि अजून एक कोण होतं नागपूरचं,
विशेष म्हणजे तुमचं लोकसभेमध्ये खच्चीकरण झाल्याचे तुम्ही उ-, उ-, उल्लेख केला, मात्र महिला जर या ठिकाणी दुर्गा जर झाली तर त्याचा तुमचा जे विजय झाला त्यातून तुम्ही जे, ज्या पद्धतीने वि-, तुमचे विरोधक उमेदवार होते त्यांना पराभव केला, त्याचं उदाहरण दिलं.
सागर साबळे, कुठे गेले सागर साबळे? हे या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर कोकण प्रांतातनं कोकणचे आपले थुळ कुठे गेलेत, जयेंद्र थुळ कोकण प्रांताच्या वतीने उपस्थित होते.
आपण बघितलं असेल की पुरुषांना राजकारणासारख्या क्षेत्रात काम करणं सोपं असतं, पण एक महिला म्हणून तिच्यावरती अनेक जबाबदाऱ्या असते.
आणि पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूरची संख्या जास्त होती, साताऱ्याच्या इथं कोणी नाहीये, सांगलीच्या इथे कोणी नाहीये, पुण्याचे आम्ही होतो.
शेवटी महिला ही किती मोठ्या पदावरती गेली तरी कौटुंबिक जबाबदाऱ्या या महिलेच्या संपत नाही आणि कौटुंबिक सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडून जर का राजकीय जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतील तर महिलांना अनेक प्रकारचे आव्हानही राजकारणात येतात.
तर पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने सांगलीचे आपले संतोषजी कोल्हे हे उपस्थित होते. म्हणजे महाराष्ट्राच्या चार प्रांताचे आणि राहिला होता एक खानदेश प्रांत, त्यांचं या आंदोलनात कोणीच नाहीये, त्यामुळं त्यांचं प्रतिनिधित्व आपण केलं नाही.
आणि ज्या पद्धतीनं आता लोकसभेचं इलेक्शन झालं, आपण पाहिलं एवढा मोठा दिग्गज नेता माझ्या विरोधात होता आणि त्यांच्या विरोधात इलेक्शन जिंकणं हेही माझ्यासमोर एक आव्हान होतं.
म्हणजे आपल्या कामगार प्रतिनिधींना घेऊन आपण त्या बैठकीला गेलेलो होतो.
पण कुठंतरी पुरुषांचं पाठबळ हे एखाद्या महिलेच्या मागं जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत महिला ही सक्षमपणे काम करू शकत नाही.
खुलेआम चर्चा झाली. साहेबांनी सांगितलेलं होतं की हे विषय सुटले पाहिजेत या दृष्टिकोनाचा प्रयत्न केला पाहिजे.
आणि आपण बघितलं की महिला काम करत असताना अनेक महिला देखील तिचा विरोध करतात, काही पुरुष देखील विरोध करतात, पण जर का तिच्यात खऱ्या अर्थानं ते काम करण्याची धमक असेल तर नक्की महिला ही सक्षमपणे काम करू शकते.
हे बघा, आपण राजकारणी नाही आहोत, भारतीय मजदूर संघ म्हणून आपण कधी राजकारण केलं नाही, परंतु आलेली परिस्थिती आहे. आले काँग्रेसचे पटोले साहेब या ठिकाणी आले होते, तुम्ही त्यांचं आम्ही नसताना आले, स्वागत केलं, तुम्ही त्यांचं मनोगत ऐकून घेतलेलं आहे.
काँग्रेसचा एक खाजगी स-, खाजगी सर्वे आला आहे ज्यामध्ये विधानसभा निवडणुकीत पंच्याऐंशी ते नव्वद जागा काँग्रेसला, पंचावन्न ते साठ राष्ट्रवादीला आणि पस्तीस ते चाळीस उद्धव ठाकरे यांना दाखवला गेला आहे.
आम्ही माझी वस्तुस्थिती म्हणजे माझ्यावरती आलेला प्रसंग
या सर्वे संदर्भात काय सांगाल तुम्ही?
त्या सर्वेच्या बाबतीत मी बोलणार नाही, ते बोलण्याचा अधिकार आदरणीय सगळ्या प्रदेशच्या लोकांना आहे.
त्या काळातला मी त्यांना सांगितलं. हरकत नाही, आपल्याला लोकनेते म्हणून जायचंच आहे.
मी फार लहान या ठिकाणी आहे, ब-, सगळे ज्येष्ठ नेते या ठिकाणी वक्तव्य करील, पण भाजपाच्या विरोधात या महाराष्ट्रात कशा पद्धतीची लाट आहे आपण लोकसभेच्या निवडणुकीत बघितलं आणि तीच लाट अजूनही कायम आहे.
आपलंही निवेदन आपण त्यांना दिलेलं होतं, दिलं होतं की नाही? कोण आहे बरोबर ना? आपण आपलं निवेदन दिलं होतं, निवेदन दिलं त्याला कोणी दखल घेत नाही, परंतु ऐन वेळी मॉब दिसला की त्या ठिकाणी जायचं, भाषण करायचं, ही प्रचलित पद्धत आहे, त्यात काही चुकीचं नाहीये.
दहा वर्षापासून केंद्रात भाजपाची सत्ता आहे, आता दीड वर्षापासून राज्यात सत्ता आहे आणि कशा पद्धतीचा छळ हा सगळ्या शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा या ठिकाणी होत आहे.
आणि यावं त्यांनी मार्गदर्शन करावं.
कुठेतरी कंटाळून लोक आता महाविकास आघाडीच्या पाठीमागं भक्कमपणे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत राहील.
सरकार जे येईल ते येईल, सरकार त्यांचं आल्यानंतर त्यांनी दिलेला
ताई,
नारी न्याय
शब्द त्यांनी
शेवटचा शेवटचा
आंदोलनासाठी आपण नागपुरात आलात आणि भव्य अशा प्रमाणात महिला पण उपस्थित होत्या आणि या स्टेजवरून आपण मोदींना सुद्धा इशारा दिला, काय सांगणार आपण?
पाळावा, सरकार भारतीय जनता पार्टीचं आल्यानंतर त्यांनी दिलेला सरकारची शब्द त्यांनी त्यांचा पाळावा. गरीब किसान, गरीब मजदूर, गरीब नागरिक आहोत.
नक्कीच आज नारी न्याय आंदोलन या ठिकाणी सगळ्या आमच्या केंद्राच्या अध्यक्षा अलका लांबाजी, आदरणीय प्रांताध्यक्ष संध्याताई सवालाखे, नाना पटोले सगळ्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी झालं.
नागरिकाचं काम आहे सतत विवेकबुद्धीने त्या ठिकाणी मतदान करणं. माझ्या पोटाला ज्यांनी भाकरी दिली, ज्यांनी चिमटा काढला त्याला तुम्ही देताय काय?
क-, कलकत्त्यात ज्या पद्धतीनं महिला डॉक्टरवरती अत्याचार झाला, त्याच्यानंतर बदलापूरचं प्रकरण झालं, आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात नागभीडमध्ये एका मतिमंद महिलेसोबत जे प्रकरण झालं, कुठंतरी आज महिला सुरक्षित नाही ही भावना प्रत्येक महिलेच्या मनात आहे आणि त्याच्यासाठी जर का आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी रस्त्यावर उतरून महिलांना आंदोलन करावं लागत असेल तर यापेक्षा दुसरी शोकांतिका ही एक महिला म्हणून मला या ठिकाणी.
नाही. त्यामुळं पटोले साहेबांना पण मी तेच सांगितलं की आम्हाला सुद्धा फडणवीस साहेबांनी आता ते आश्वासन दिलेलं आहे. आपला जो मुख्य हरियाणा बॅनर्जी जो विषय आहे त्या विषयावरती I S ऑफिसरला कामाला लावलेलं आहे. मॅरेथॉन मीटिंग म्हणजे आज ही पहिली बैठक, आधीची बैठक तर वीस तारखेची झालेली होती, त्यात फडणवीस साहेब नव्हते, परंतु मी स्वतः दोन बैठका भारतीय मजदूर संघाच्या डेलिगेशन सोबत एक स्वतंत्र बैठक होईल.
शेवटचा प्रश्न, आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यभरात प्रचाराची धुरा जर पक्षाने दिली त्या सभेत तुम्ही तुमची तयारी आहे?
त्यातील वीज उद्योगामधील सचिनजी मेंगाळे असतील, मी असेल, आपले विठ्ठलजी भालेराव साहेब
राज- राज्यभरामध्ये प्रचाराची धुरा आपल्यावर पक्षाने जर जबाबदारी दिली त्या संदर्भात आपली तयारी?
मी एवढी काही मोठी नेता किंवा खासदार नाही.
आलेले ते असतील, अरुणजी पिवळ असतील, वीज उद्योगातले आपले चार लोक असतील.
मी पहिल्यांदा निवडून आलेली खासदार आहे. एकतर आमदार म्हणून राहिली आणि माझ्या लोकसभा क्षेत्रात साधारणतः सहा विधानसभा येतात आणि खासदार म्हणून माझ्याकडे त्याही विधानसभेच्या जबाबदाऱ्या येऊ शकते.
त्यानंतर वीज उद्योगाची परत वीज कामगार महासंघाची सेपरेट बैठक लागेल, त्याही बैठकीमध्ये आम्ही दोघं असणार आहोत. आणि संयुक्त कृती समितीची एक बैठक लागेल, त्याही बैठकीमध्ये आम्ही असणार आहोत.
प्रचार करत असताना जिल्हाध्यक्ष असतील, आमचे सगळे पक्षाचे पदाधिकारी असतील, त्याच्यामुळे लोकसभा क्षेत्राची जबाबदारी असताना महाराष्ट्रात फिरण्याचा प्रश्नच या ठिकाणी उद्भवत नाही.
म्हणजे लागोपाठ तीन मॅरेथॉन बैठका लागतील. प्रशासनाला धारेवरती धरलं जाईल आणि आपला हा जो विषय आहे हा सुटला जाईल.
पण एखाद्या ठिकाणी पक्षांना सांगितलं की महिला म्हणून एखाद्या विधानसभेत जर का तुम्हाला जायची गरज पडली तर नक्की पक्षांना दिलेला आदेश त्या ठिकाणी मी नक्की पाळेल.
या ठिकाणी जे काही आज ज्या काही घडामोडी झाल्या, शंभर टक्के.